श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. मराठी पहिला महिना म्हणजेच चैत्र महिना सुरू आहे. वर्षभरामध्ये ज्या 4 नवरात्री असतात, जसं की शारदीय नवरात्र, 2 गुप्त नवरात्र आणि 1 चैत्र नवरात्र. तर सध्या चैत्र नवरात्र सुद्धा सुरू आहे. चैत्र नवरात्रीमध्ये अष्टमी, नवमी, तसं तर म्हणजे सगळ्या दिवसांना जास्त महत्त्व असतं, पण त्यातली त्यात आपण अष्टमीला महाअष्टमी किंवा दुर्गा अष्टमी म्हणतो, नवमीला महानवमी म्हणतो. नवरात्रीचा शेवटचा दिवस म्हणजे नवमी असतो. तर या नवरात्रीमध्ये त्याहीपेक्षा अजून एक महत्त्वाची तिथी असते, ती म्हणजे पंचमी तिथी. तर उद्या आहे या चैत्र नवरात्रीमधील पंचमी तिथी, श्री पंचमी किंवा या पंचमी तिथीला लक्ष्मी पंचमी सुद्धा म्हटलं जातं. तर उद्या लक्ष्मी पंचमीच्या दिवशी तुमच्या घरामध्ये विवाह योग्य मुलगा किंवा मुलगी असतील, त्यांचं लग्न जमत नसतील किंवा मुलगा किंवा मुलगी स्वतःहून लग्नासाठी तयार होत नसतील. बऱ्याच वेळेला असं असतं बघा की मुलगा मुलगी दोघांचं लग्नाचं वय होतं, आई वडील तुम्ही म्हणता की लग्न कर, पण मुलगा मुलगी म्हणतात की नाही मला आत्ताच नाही करायचं, आत्ताच नाही करायचं, ते लग्नासाठी तयार होत नाहीत. किंवा लग्न जमलेलं आहे आणि काही कारणास्तव लग्न मोडलं, म्हणजे एंगेजमेंट होऊन मोडलं किंवा बोलणी अगदी म्हणजे पक्क होण्यापर्यंत गेली होती, तिथे काहीतरी झालं, परत मोडलं, असं होत आहे. किंवा बऱ्याच वेळेला स्थळ येत आहे पण समोरून होकार येत नाहीये किंवा स्थळच येत नाहीये. तुम्ही स्वतःहून म्हणजे विचारपूस करताय, सुरुवातीला सगळं हो हो चांगलंय असं आहे तसं होतं, पण लग्नाची बोलणी जी आहे ती पुढेच जात नाहीये. तर अशा वेळेला उद्या चैत्र नवरात्रीच्या पंचमी तिथीला हा जो उपाय आहे आंब्याच्या पानाचा, तो तुम्ही आवर्जून करा. शिवमहापुराण कथेमध्ये प्रदीपजी मिश्रांनी सांगितलेला हा उपाय आहे आणि त्यांनी सांगितलेला आहे की 3 ते 4 महिन्यामध्ये हा उपाय केल्यानंतर त्या मुलाच्या किंवा त्या मुलीच्या लग्नाचे विवाह योग जे आहेत ते जुळून येतात आणि अगदी मनासारखा सुयोग्य वर किंवा वधू त्या मुला मुलींना मिळू शकते. त्यामुळे आवर्जून अतिशय साधा सोपा असा उपाय आहे, तुम्ही नक्की करा. आणि हा उपाय जो आहे, जे मुलगा मुलगी म्हणजे लग्नासाठी, स्वतःच्या लग्नासाठी त्यांनी जर हा उपाय केला तर अतिशय उत्तम आहे. आणि मुलगा मुलगी जर करू शकत नसतील तर मग तुमच्या आईवडिलांनी संकल्प करून की मी माझ्या मुलीसाठी किंवा मी माझ्या मुलासाठी हा उपाय करत आहे म्हणून तुम्ही हा उपाय करू शकता. पण हा जो उपाय आहे तो प्रदीपजी मिश्रांनी जो मुलगा लग्नाचा आहे किंवा जी मुलगी लग्नाची आहे त्यांनी स्वतः करावा असं म्हटलेलं आहे. तर काय करायचं आहे, या उपायासाठी आपल्याला एक आंब्याचं पान लागणार आहे. आंब्याच्या झाडाचं एकच पान लागणार आहे, देठासहित एक पान घ्यायचं आहे. आता तुम्हाला आंब्याचं पान जर उपलब्ध नाही झालं तर तुम्ही जे नागवेलीचं पान असतं, ज्याला आपण खाऊचं पान म्हणतो, तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पण उपाय म्हणजे 99% आंब्याचं पान घ्या आणि ते नाहीच मिळालं तर मग नागवेलीचं पान घ्यायचं आहे.
ते पान घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवायचं, देवघरासमोर देवासमोर बसायचं, देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, स्वतःला बसायला आसन घ्यायचं आणि तुम्ही आई किंवा वडील किंवा तुम्ही बहीण असाल आपल्या भावासाठी, आई वडील आपल्या मुलांसाठी जर हा उपाय करत असाल तर हे पान समोर एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे आणि सुरुवातीला तुम्ही संकल्प करायचा आहे. म्हणजे काय की हातावर, उजव्या हातावर थोडंसं पाणी घ्या, त्यामध्ये अक्षदा टाका आणि एखादं फूल असेल तर टाका, नसेल तर काही हरकत नाही. स्वतःचं नाव बोला, उद्याची जी तिथी आहे पंचमी तिथी ती सांगायची, वार, तारीख आणि तुमचं नाव, तुमच्या मुलाचं किंवा तुमच्या मुलीचं ज्यांचं लग्न व्हायचं आहे, मी आई तुमचं नाव, माझ्या या मुलाचं किंवा मुलीचं लग्न व्हावं यासाठी हा उपाय करत आहे. म्हणजे जे क्लिअर क्लिअर सांगा की तुम्ही उपाय कशासाठी करत आहात, अगदी स्पष्टपणे त्या संकल्पामध्ये तुम्ही बोला. आणि ते जे हातातलं पाणी आहे ते एखादं तामण किंवा ताट घ्यायचं आणि त्याच्यामध्ये सोडून द्यायचं. आणि हे तामणात सोडलेलं पाणी नंतर तुम्ही तुळस सोडून कोणत्याही झाडाला संकल्पाचं पाणी टाकू शकता. हा संकल्प करायचा. आणि तुम्ही स्वतः मुलगा किंवा मुलगी हा उपाय करणार असाल तर सेम असं बसायचं देवघरासमोर, हातामध्ये पाणी अक्षदा घ्यायच्या आणि स्वतःचं नाव आणि मी स्वतःसाठी माझं लग्न व्हावं किंवा काय अडचणी येत आहेत, होकार येत नाही काय, तर माझं लग्न व्हावं यासाठी मी हा उपाय करत आहे. वार, तिथी जे काय आहे ते सगळं बोलून पाणी जे आहे ते ताम्हणात सोडायचं. या पद्धतीने हा संकल्प करायचा आहे. त्यानंतर जे समोर ठेवलेलं आपण आंब्याचं पान आहे किंवा नागवेलीचं पान आहे, तर एक छोट्याशा दोन दोन वाट्या घ्यायच्या, एक किंवा प्लेट घेऊ शकता. एका प्लेटमध्ये किंवा एका वाटीमध्ये कुंकू आणि दुसऱ्या एका वाटीमध्ये हळद घ्यायची आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याची पेस्ट बनवायची. एक हळदीची पेस्ट बनवायची, एक कुंकवाची पेस्ट बनवायची आणि त्या आंब्याच्या पानावर किंवा त्या नागवेलीच्या पानावर तुम्ही अगरबत्तीच्या काडीने किंवा बडने किंवा तुमच्या बोटाने कशानेही तुम्ही सुरुवातीला वरती जिथे देठ आहे, आंब्याच्या पानाचा असू द्या किंवा नागवेलीच्या पानाचा असू द्या, देठाकडच्या साईडला वरच्या साईडला तुम्हाला हळदीने एक स्वास्तिक काढायचं आहे आणि त्या स्वास्तिकमध्ये 4 टिंब जे आहेत ते आवर्जून द्यायचे आहेत. त्या वरच्या हळदीच्या स्वास्तिकच्या खाली तुम्हाला जे आपण कुंकवाची पेस्ट बनवलेली आहे त्या कुंकवाच्या पेस्टने स्वास्तिक काढायचं आहे, त्याच्यामध्ये पण टिंब द्यायचे आहेत. आता हे दोन स्वास्तिक म्हणजे पान एकच, आंब्याचा असू द्या किंवा नागवेलीचा असू द्या, एका पानावर आपण दोन स्वास्तिक काढायचे, वरती हळदीने आणि खाली कुंकवाने. हे आपण स्वास्तिक काढले. त्यानंतर काय करायचं की ज्या आपल्या पांढऱ्या अखंड अक्षदा घ्यायच्या, म्हणजे पांढरे तांदूळ न तुटलेले फुटलेले अक्षदा, त्या रंगवलेला नाही, फक्त पांढरे तांदूळ घ्यायचे. तर हे जे पांढरे तांदूळ आहेत ते तुम्हाला जे कुंकवाचं स्वास्तिक आहे त्याच्यावर ठेवायचे आहेत. आणि परत थोडेसे आपण तांदूळ घ्यायचे आणि ते रंगवून घ्यायचे आहेत, म्हणजे कुंकवामध्ये रंगवून घ्यायचे. जे आपण रंगवलेल्या अक्षदा असतात, तुमच्या घरामध्ये बनवलेल्या असतील तर त्याही चालतील. त्या रंगवलेल्या ज्या अक्षदा आहेत त्या तुम्हाला हळदीच्या स्वास्तिकवर ठेवायच्या आहेत. इथे तुम्हाला कन्फ्युजन होईल. ज्या पांढऱ्या अक्षदा आहेत, ज्या आपण शिवलिंगावरती बघा असेच तांदूळ अर्पण करतो, तर तसे अखंड पांढरे तांदूळ तुम्हाला कुंकवाच्या स्वास्तिकवर मनोकामना बोलून अर्पण करायचे आणि हळदीच्या स्वास्तिकवर ज्या रंगवलेल्या अक्षदा असतात त्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. आणि परत तुम्हाला तुमच्या लग्नाविषयीची जी मनोकामना आहे ती बोलून दाखवायची आहे. आणि त्यानंतर हे जे पान आहे स्वस्तिक काढले त्याच्यावर अक्षदा वगैरे तसंच राहू द्यायच्या, सरळ असंच धरायचं, त्या दोन अक्षदा एकत्र वगैरे करायच्या नाही. मग तुम्ही त्या प्लेटमध्ये राहू दिलेलं तसंच घेऊ करू शकता. आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे कडुलिंबाचं झाड असेल आणि स्पेशली जर देवीच्या मंदिरामध्ये वगैरे ते कडुलिंबाचं झाड असेल तर अतिशय उत्तम, किंवा मग इतर कुठेही असेल तरी चालेल, जायचं आणि हे पान घेऊन जायचं. कडुलिंबाच्या झाडाखाली तुमची मनोकामना बोलत बोलत तुम्हाला तिथे हे पान ठेवायचं आहे. कुठे तुम्हाला दाबून वगैरे काहीच नाही, फक्त कडुलिंबाच्या झाडाखाली मुळापाशी हे पान ठेवायचं, मनोकामना बोलायची, मागे वळून न बघता, रस्त्यामध्ये कुठे न थांबता, कोणाच्याही घरी न थांबता, कोणाशी न बोलता डायरेक्ट तुम्हाला घरी यायचं आहे. घरी आलं की हातपाय वगैरे धुवायचे, देवाला नमस्कार करायचा, परत एकदा लग्न होण्यासाठी प्रार्थना करायची तुमच्या कुलस्वामिनीला आणि झाला हा उपाय. फक्त एक वेळा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर 3 ते 4 महिन्यामध्ये विवाहाचे योग जुळून येतात असं प्रदीपजी मिश्रांनी सांगितलेलं आहे. आता इथे एक प्रश्न येऊ शकतो की कडुलिंबाचं झाड नसेल तर काय? तर हा उपाय जो आहे तो कडुलिंबाच्या झाडाखालीच हे पान ठेवायचं आहे. त्याच्यामुळे दुसरा ऑप्शन नाहीये, तुम्हाला कडुलिंबाचं झाड शोधायचं आहे. आणि कडुलिंबाचं झाड जर नसेलच तर मग तुम्ही जे दुसरे उपाय आहेत लग्नाविषयीच्या आपल्या चॅनलवर ते बघू शकता आणि त्यातील उपाय करू शकता. आता हा जो उपाय आहे उद्याच्या दिवशी पंचमीला म्हणजे नवरात्रीमध्ये जी पंचमी तिथी येते त्याला करायचा आहे. पण उद्या जर तुम्हाला करता नाही आला तर वर्षभरामध्ये ज्या 4 नवरात्री येतात तर त्या चारही नवरात्रीमधील जी पंचमी तिथी असते त्या कोणत्याही पंचमी तिथीला तुम्ही हा उपाय केला तरीही चालतो. हा उपाय फक्त नवरात्रीमध्ये पंचमी तिथीला करण्याचा उपाय आहे. त्याच्यामुळे आता जर शक्य नाही झालं तर पुढच्या येणाऱ्या ज्या नवरात्री असतील तर त्या नवरात्रीच्या पंचमी तिथीला तुम्ही हा उपाय करू शकता. पिरियड्स असतील, सुतक असेल तर हा उपाय करू नका. तुम्हाला पिरियड्स असतील तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी संकल्पयुक्त हा उपाय केला तर चालू शकतो. श्री स्वामी समर्थ.